मस्त उपासाचो एक शनिवारचो फराळ तयार आहे. बघा किती भारी गमता प्रीमिक्सचे दही वडे. त्याच्यासाठी मी एक प्रीमिक्स तयार करणार आहे. हा प्रीमिक्स जर बनवून ठेवलास तर तुमका कोणत्या उपासाक लगेच काढून करता येईल. चला आता आपण बघूया आपला वडा किती मऊसूत आहे. दही वडा म्हटल्यावर मऊसूत तर असलाच पाहिजे. हा बघा, कापते वेळेस तुम्हाला कळलं असेल किती मऊसूत आहे ते. आणि आतून पण बघा मस्त असा मऊ, आतपर्यंत दही वगैरे गेलेला आहे. नमस्कार, मी स्नेहा, Parab Kitchen मध्ये तुमचा खूप खूप स्वागत. आषाढ अमावस्या झाली की लागतात उपासाची सुरुवात. पहिलोच येतो लो शनिवार. तर उपास म्हटल्यावर तो काय एका इरडीचोच असता, तरी पण फराळ ह्यो व्हयच असता. तर आज आपण करतो उपासाच्या फराळाची तयारी. त्याच्यासाठी मी एक प्रीमिक्स तयार करणार आहे. हा प्रीमिक्स जर बनवून ठेवलास तर तुमका कोणत्या उपासाक लगेच काढून करता येईल. चला करूया सुरुवात. हे बघा, मी ह्यो मध्यम आकाराचो साबुदाणा घेतला. ह्यो रोजचो वापरातलो साबुदाणा, ह्यो प्रत्येकाच्या घरात मिळताच मिळता. असो ह्याच्यापेक्षा बारीक असता तो पण घेतलास तरी चालत, पण लायलॉनचो शक्यतो घेऊ नको. आणि ह्याच्यासोबत तुम्ही आपली वरीचे तांदूळ घेतलास तरी चालत प्रीमिक्ससाठी. आता दोनशे ग्राम साबुदाणा तर पन्नास ग्राम मी शेंगदाणे घेतलंय. या दोघांचाच मी प्रीमिक्स करून दाखवते, कारण ह्या सगळ्यांच्या घरात असताच असतात. चला आता आपण मी जाड ह्याचं पॅन घेतलंय. आता पॅनमध्ये हे मी टाकून घेते साबुदाणे आपले. आता साबुदाण्याच्या लगोलग मी शेंगदाणा सुद्धा घालून घेतलंय. आता ह्या आपण भाजून घेऊया. आता ह्या भाजायचा कितपत, जर असे साबुदाणे आहेत ना ते आपले जर असे तापाक होय, जरासे म्हणजे फुलानच येऊक होय, त्यांचा रंग नाही बदलायचो पण फुलूक होय. आणि त्याच्याबरोबर आपलं शेंगदाणा सुद्धा भाजलं जातं. तुम्ही वेगवेगळा घेऊन भाजलास तरी चालत, पण मी दोन्ही एकत्र घेत आहे. त्याने आपली गॅसची सुद्धा बचत होतली आणि आपला वेळ सुद्धा वाचत. आता ह्या सतत मी मंद आचेवर ढवळत घेतोय आणि चांगला भाजून घेतोय. पाच सहा मिनिटं मी चांगली भाजून घेतलंय. आणि बघा आपले शेंगदाणे ना फुटाक लागलेत, असे उघडाक लागलेत. हे बघा, त्याच्यावरनं समजायचं आपल्या ह्या शेंगदाणे आणि साबुदाणे भाजून झालो. साबुदाणा सुद्धा फुललो चांगलो. आता मी गॅस बंद करतोय आणि ह्या मी आता दुसऱ्या भांड्यात काढून घेते. आता हे पूर्णपणे थंड झालेला आता ह्या मिक्सरच्या भांड्यात काढून घेते मी. मोठा मिक्सरचा भांडा घेतलाय. आता मी ह्या बंद चालू बंद चालू करून वाटून घेतलंय. ह्या बघा, मी ह्या बंद चालू बंद चालू करून असा वाटून घेतलाय. आता ह्या आपला प्रीमिक्स तयार आहे, तरी पण मी एकदा चाळून घेतोय आपल्या चाळणीने.
आता ह्या चाळून घ्यायचा म्हणजे काय, जर मोठे कुठे कण असतील तर ते आपल्या प्रीमिक्समध्ये रवाचे नाही. असा ह्या चाळून वगैरे ठेवला आणि हवाबंद डब्यात ठेवला की आपल्या वया तेव्हा उपासाच्या वेळेला याचे आपण तीन चार तरी प्रकार करून खाऊ शकतो. आता ह्या बघा, ह्या एवढा जाडसर आहे ना, ह्या परत आपण आता मिक्सराच्या भांड्यात वाटून घेऊया. आता ह्या उरलेला होता तर आपण मी वाटून घेतलाय. आता शेंगदाणा हा त्यामुळे त्या जरा चिटकता, मग असा हातीन किंवा काढून घ्यायचा आणि परत ह्या चाळून घ्यायचा. दुसऱ्या बॅचमध्ये जो कणेर होता तो सगळा झाला, आपल्या चाळणीने सगळं चाळून घेतलं आणि आपल्याला पाहिजे ते छान असं प्रीमिक्स आपला हय तयार झाला. ह्याच्यापासून ना तुम्ही उपासाचे पुरे करू शकतास किंवा उपासाची थालीपीठा करू शकतास. फक्त काय उठायचा आणि ह्या तयार ठेवला की हवाबंद डब्यामध्ये मस्त राहता. अगदी तुमका हे चार शनिवार चार सोमवार ना, म्हणून जास्तीचा हवाबंद डब्यात करून ठेवा आणि लागत तेव्हा आपण ह्या करूया. आता ह्याचा मी काय करतलय तर दही वडे. आज आपण ह्याचे करतलो प्रीमिक्सचे दही वडे. चला करूया सुरुवात. आता दही वड्यासाठी पहिला लागतला म्हणजे आपला दही. ह्या मी दही घेतले, घरचा ताजा दही हा, आंबट दही जास्त दही वड्यात घेऊ नको. त्याच्यानंतर मी उकडून घेतलेली बटाटी घेतले, तीन बटाटे घेतले, म्हणजे दोनच होती, त्याचा मी एक मोठ्या बटाट्याचा दोन तुकडे आणि ह्यो अख्खो बटाटो. त्याच्यानंतर साखर, त्याच्यानंतर ही चिंच आणि गुळाची चटणी आहे. त्याच्यानंतर आपण एक हिरवी मिरची मी घालतोय दही वड्यामध्ये, ती मी एकच घेतले, छोटीशी घेतलंय. आणि ही भाजून केलेली जिऱ्याची पूड. नंतर हे उपासाचं मीठ आणि हे आपलं आहे प्रीमिक्स. आता उपासाला काही जण चिंचेची चटणी म्हणा, काही जे पदार्थ असतात ते नाही खात, किंवा जिरं म्हणा, मिरची तर आपण खातोच, शेंगदाणा खातो. आणि मी घेतलंय उपासाचं मीठ. जर तुम्ही त्या गोष्टी नाही घाल्यात घातल्यात तरी चालेल, त्याच्याने सुद्धा आपले दही वडे व्यवस्थित होतले. फक्त काय चव जरा एवढंसं फरक नाही पडणार, थोडंसं पडत. चला आता करूया. आता हे बटाटो मी किसून घेत आहे. तुम्ही अगदीच असं हातीने ह्या केलास तरी चालत, की त्याच्यात आपल्या पीठ मळूचा, त्यामुळे काय तो मिक्स होतलोच तसो, असो चुरगळलास ना हातीन तरी चालत. तर ह्यो आपलं किसून झालो हा बटाटो. आता ही हिरवी मिरची बारीक चिरून घाला, नाही तर मी काय करतोय, मी अशी किसून घालतोय. ही बघा, जर तुम्ही नाही घालत असाल तर नाही घातली तरी चालत, पण जरा घालून बघा, ते वडे छान खमंग लागतात मिरची घातली की, चव पण भारी येतात. काळजी घेऊ पूर्वक मी अशी ही किसून घेत आहे. ही बघा, ही मिरची अशी किसून झाली. पण आपण दही गोड वापरतो ना, मग थोडी चिकट अशी चव येऊक होई म्हणून घाला. आता ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊया मीठ, उपासाचा मीठ आहे थोडासाच घातलाय. आता आपण प्रीमिक्स घालूया. आता हे प्रीमिक्स आहे ते मी घालून घेते. आधी दोन चमचे घातलाय, हे तिसरा आणि हा चौथा. लागेल तसं मी घेईन.
आता हे सगळं ना एकजीव करून घेऊया. बटाट्याचे कुठे गुठळ्या बिठळ्या असतील तर त्याही एकत्र मोडून घेऊया. आता हे बघा चांगलं मळून मळून घेऊया. चार चमचे प्रीमिक्स आणि एक आणि पूर्ण अर्धा बटाटा, त्याच्यामध्ये हे आपले पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता ह्याच्यावर ठेवते झाकण आणि आपण ठेवूया तेल तापत. आता आपलं तेल तापतंय, ते तेल तापेपर्यंत आपण इथे दही वड्यांसाठी जे वडे आहेत ते करून घेऊया. आता किती केवढ्या साईजचे तुम्हाला हवे आहेत ते तुम्ही करून घेऊ शकता. आता हे असे असा मी करून घेतले आहेत, एवढ्या साईजचे घेतले आहेत. आता हा जर असा प्रेस करणार आणि मग मी तेलात सोडणार. आता हे करून घेऊया आपण आधी. आता आपले हे गोळे करून झाले आहेत, तेवढ्या पिठाचे आठ गोळे झाले आहेत. तेल आपलं बरंचसं तापलेलं आहे. आता हे एक एक वडे मी ह्या तेलामध्ये सोडते. आज एकदम मंद केलेली आहे, तेल भरपूरच तापलंय. मोठं पसरट भांडं घेतलंय त्यामुळे मी सगळेच एकदम सोडून घेते. आता हे बघा मी अलटून पलटून हे चांगले शेकून घेते. हे वडे तुम्ही मंद आचेवरच शेकून घ्या, व्यवस्थित मंद आचेवर गोल्डन कलर बदामी रंगावर काढायचे आहेत. तेलात टाकल्या टाकल्या मस्त फुगले आहेत आपले. मी थोडासा प्रेस केलेला पण तो मस्त फुगला आहे वडा. ह्यो मी सगळ्यात पहिलं टाकलेला आहे, तो मस्त लाल झालो. तो ह्या बाजूनी थोडंसं लाल व्हायचो म्हणून मी त्याका तळतळच आहे अजून. आता हे आपले तळून झालेले आहेत, अलटून पलटून मी चांगले बदामी रंगावर शेकून घेतले. आता मी गॅस बंद करते. आता हे वडे मी काढून घेते. आता सगळे वडे माझे तळून झालेले आहेत. आता हे मी प्लेटिंगला तयारी. आता आपण वडे तळून झाले. आता गोड दही करते मी. कोण कोण म्हणतं गोड ताई दही कसं करायचं, तर हे असं साखर मिक्स करायची आणि ढवळायचं. अहो आपली लस्सीच म्हणतात याला. ही बघा चांगली फेटून घ्यायची, कारण दही कसं खपड्या खपड्या असतात ना, अशा प्रकारे जर तुम्ही घोटलात ना रवीने वगैरे कशाने असा असा जर चमचा असेल त्यांनी, तर तुमचं दही एकदम स्मूथ होणार, जशी आपण लस्सी पितो. चला आधी आपण खाली दही घालून घेऊया भांड्यामध्ये. आता एवढं दही घातलंय, आता त्याच्यात आपण हे वडे सोडूया. एका माणसाक चार वडे पुरे होतले ना, तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगा. तरी पण मी एक पाचवं घातलंय, बारकोसो आहे सहावं सुद्धा रवात, पण आधी आपण आता ह्या वड्यांवर दही सोडूया.
मस्त असं दही आपण वरसून सुद्धा सोडून घेतलेलं आहे ह्याच्यावर. आता ही चिंचेची चटणी ह्याच्यावर सोडून घेऊया. आता जिरा पूड घालून घेते मी, भाजलेल्या जिऱ्याची पूड. आता ह्या काय स्नेहान काय घेतल्या हातात, तर ही नुसती काय माहिती आहे काय, ह्या बघा, ही नुसती लाल मिरचीची पावडर आहे. जर तुम्ही लाल मिरचीची, आपण जर हिरवी मिरची खातो तर सुकलेल्या नुसत्या मिरचीची पावडर चालता. जर तुमका चालत असाल तर उपासात नक्की घाला, छान दिसता आणि लागता हो छान. आता मी ही घालून घेते वरतून. गमता ना भारी, गमली तर कमेंटमध्ये खाली नक्की सांगा. चला आता आपण बघूया आपला वडा किती मऊसूत आहे. दही वडा म्हटल्यावर मऊसूत तर असलाच पाहिजे. हा बघा, कापते वेळेस तुम्हाला कळलं असेल किती मऊसूत आहे ते. आणि आतून पण बघा मस्त मस्त असा मऊ, आतपर्यंत दही वगैरे गेलेला आहे, छान असा मऊसूत आहे. मस्त उपासाचो एक शनिवारचो फराळ तयार आहे. बघा किती भारी गमता. कोणा खावचो तर नक्की ही रेसिपी पूर्ण बघा आणि बघता बघता लाईक सुद्धा करा, शेअर सुद्धा करा, सबस्क्राईब सुद्धा करा. जे वडे तळलं ते तळून झाल्यानंतर ते तुम्ही असे डब्यातून नेऊन दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. असं नाही की असाच करून मी टिफिनमध्ये नेऊ, टिफिनमध्ये सुद्धा असे ते वडे नेऊ शकतात. वाटीतून किंवा डब्यातून छोट्या दही नेवा आणि खावा. दही वड्याचा आस्वाद कामावर सुद्धा घ्यावा. कशी वाटली आजची रेसिपी तर तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगा. आवडली तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, आता ही पहिल्या शनिवारची रेसिपी झाली. दुसऱ्या सोमवारी जर तुमका रेसिपी हवी असेल त्याच प्रीमिक्सची तर खाली कमेंटमध्ये सांगा. आवडली तर नक्की शेअर करा आणि लाईक करा. तोपर्यंत भेटू पुन्हा नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.